रमेश ऑप्टिशियन, गडहिंग्लज. रमेश सावंत औनाळकर यांचे गेली 35 वर्ष गडहिंग्लजकरांना अखंड सेवा देणारे विश्वसनीय ठिकाण. मोफत नेत्र तपासणीची सुविधा उपलब्ध. Ramesh optician, super market, Lakshmi road, Gadhinglaj.
बीजेपीचे गुरवसाहेब व काँग्रेसचे नाईक साहेब यांची निवड नेत्यांच्या मार्गदर्शनाखाली ठरलेल्या पॅटर्ननुसार झालेली आहे.
गडहिंग्लज कृषीउत्पन्न बाजार समितीच्या चेअरमनपदी भाजपाचे श्री भावकू रामचंद्र गुरव आणि उपचेअरमनपदी काँग्रेसचे पांडुरंग परशुराम नाईक यांची बिनविरोध निवड करण्यात आली.
संचालक म्हणून इथं तुम्ही आम्हाला इथं पाठवलं, त्यावेळीची परिस्थिती आणि आजची परिस्थिती ही याच्यामध्ये जमीन आसमानाचा फरक आहे. या चेअरमन निवडीच्या वेळी आता आम्ही साहेब आम्हाला अगदी छातीठोकपणे सांगतो, 32 पगार साहेब इथं पेंडिंग होते, तर 32च्या 32 पगार देऊन आता सर्व पगार त्यांचे ऑन आहेत. चालू पगार आता आम्ही त्यांचा तेवढा द्यायचा आहे. इतकी प्रगती या मार्केट कमिटीने या 2 वर्षामध्ये निश्चितपणे केलेली आहे. आणि येत्या 2-3 वर्षामध्ये गडहिंग्लज मार्केट कमिटीमध्ये कॉम्प्लेक्स आणि शेतकरी भवन, जवळपास 1.75 कोटीचं शेतकरी भवन आपण शासनाकडे मंजुरीला पाठवलेलं आहे. ते सर्व शेतकरी भवन निश्चितपणे आपल्या सर्वांच्या वतीने मंजूर होईल अशी मी खात्री बाळगतो.
नेते आदरणीय शिंदे साहेब असताना जो करार झाला त्यानुसार मागच्या वेळी आमच्या नूलच्या रामगोंड पाटलांना उपसभापती पद मिळालं, त्याबद्दल मी सर्वांचे सर्वप्रथम पहिल्यांदा आभार मानते. जो शब्द दिलेला होता त्या शब्दाप्रमाणे सगळ्यांनाच संधी मिळत चाललेल्या आहेत आणि त्याप्रमाणे जनता दलाला इथं उपसभापती होण्याची संधी मिळाली, त्याबद्दल मी सगळ्यांचे आभारी आहे. रामदासदादा पाटील यांनी सभापतीमधून पण खूप चांगल्या पद्धतीनं कार्यभार सांभाळला, त्याच्या आधी अभयदादांनी सांभाळला. मी सुद्धा दादा याची एकदा संचालक होती, त्यावेळेची परिस्थिती आणि आत्ताच्या परिस्थितीत खूप फरक पडलेला आहे. खरं तर ऊर्जितावस्थेत ही मार्केट कमिटी आली असं म्हणायला हरकत नाही.
निष्ठा त्यांनी ठेवली. तसंच मागच्या वेळेला सुद्धा मी नामदेवराव पाटील साहेबांना अध्यक्ष केलं आणि भावकू गुरुंना अध्यक्ष केलं, परंतु मी भाजपमध्ये गेलो, परंतु माझ्याबरोबर आले नाही. ते दोघं तेजाकडे राहिले. सूर्य जसं सूर्याकडे पळते तसं राहिले. परंतु आता तरी तिथं त्यांनी निष्ठेनं कायम राहावा एवढंच मला तुम्हाला सांगायचं आहे. आणि इथून पुढे मार्केट कमिटीचं काम आपण सर्वांनी प्रामाणिकपणानं आतापर्यंत.
रामदास पाटलांचं खरंच कौतुक करावं लागेल, देशाचं कौतुक करावं लागेल की या अशा अवस्थेत ही मार्केट कमिटी नफ्यामध्ये आणली आणि लोकांचे पगार वगैरे जीवन जगण्यासाठी संधी दिली.
शिस्त म्हणजे काय असते? खरं म्हणजे मी इथं आता 15-20 वर्ष इथं आहे, पण आम्हाला जमलं नाही ते अभयदादांनी करून दाखवलं. लक्षात, चांगल्या कामाची सुरुवात त्यांनी केली आणि त्याच्यानंतर काम करायची संधी नियमाप्रमाणे आमचं जे ठरलं होतं त्या पद्धतीनं आम्ही रामदासदा चेअरमन केला. जसा मोठा माणूस आहे तसं काम पण तसं मोठं आहे. लक्षात, ते आम्हाला जमलं नाही, त्या या पठ्ठ्यानं करून दाखवलं. लक्षात, सगळ्यांचे पगार दिले म्हणजे करून दाखवलं. आम्हाला जमलं नाही, पण 34 पगार 35 पगार देणं काय अशक्य आहे. मॅडम बरोबर आहे ना?
2 वर्षापूर्वी गडहिंग्लज कृषीउत्पन्न बाजार समितीची निवडणूक लागली होती. पेट्रोल पंपाचं भूमिपूजन कार्यक्रम त्यावेळेला घेतला होता आणि त्यावेळेला मी भावना व्यक्त केली होती की गडहिंग्लज कृषीउत्पन्न बाजार समिती ही अडचणीत आहे आणि ती बिनविरोध होणं अपेक्षित आहे. राज्याचे वैद्यकीय शिक्षण मंत्री आणि आमचे नेते आदरणीय नामदार हसन मुश्रीफ साहेबांनी ही जबाबदारी माझ्यावर सोपवली. ही माझी सत्व परीक्षाच होती. ते होते काय बघ म्हणून त्यांनी मला सांगितलं आणि नेत्यांनी दिलेला आदेश आणि त्यामध्ये अनेक पक्ष, अनेक पक्षातनं असणारे गट या सर्वांना एकत्रित करून ही मार्केट कमिटी बिनविरोध करणं ही खरं म्हटलं तर तारेवरची कसरत होती. अनेक घटक ह्या मतदारसंघातील त्यावेळेला गडहिंग्लज चंदगडचा लोकप्रतिनिधी या नात्यानं मी आमदार होतो. गडहिंग्लजमधले सर्व माझे सहकारी या सर्वांनी त्यावेळेला ही कृषी उत्पन्न बाजार समिती बिनविरोध होण्यासाठी मला मोलाचं सहकार्य केलं. ही बिनविरोध करत असताना इथं अण्णा उपस्थित आहेत, गोपाळराव पाटील साहेब आहेत, त्या सर्वांना माहिती आहे की गडहिंग्लजमध्ये सुद्धा राष्ट्रवादी काँग्रेस पक्षाचे 2 सदस्य होते आणि चंदगडमध्ये सुद्धा 2 प्रतिनिधी होते. पण शेवटला ही बिनविरोध करायची आहे आणि ती कोणत्याही परिस्थितीत आपल्याला टिकवायची आहे या हेतूनं राष्ट्रवादी काँग्रेसनं सुद्धा त्याग केला. चंदगडमधलं एक पद आम्ही कमी घेतलं, गडहिंग्लजमधलं पण एक पद आम्ही कमी घेतलं आणि इतर मित्र पक्षांना त्याच्यामध्ये समावेश करून घेऊन आम्ही ही मार्केट कमिटी बिनविरोध करण्यामध्ये आम्ही यशस्वी झालो. जो जगाचा पोशिंदा आहे आणि त्या जगाच्या पोशिंद्यासाठी म्हणून जी आज ही मार्केट कमिटी स्थापन केलेली आहे त्या माध्यमातून शेतकऱ्यांचं हित कसं जोपासता येईल तर त्या दृष्टिकोनातून आपण सर्वांनी कार्यरत राहावं. अभय सरकार ज्यावेळेला अध्यक्ष होते त्यावेळेला पेट्रोल पंपाचं उद्घाटन आपण केलं, एक आर्थिक मुबलता आपल्याला येण्यासाठी आपण ते केलं आणि आज सुद्धा जे काय तुम्ही कमर्शियल कॉम्प्लेक्स असेल, शेतकऱ्यांच्या हिताच्या दृष्टीनं काय निर्णय असतील ते घेणार आहात तर ते तुम्ही सर्वांनी योग्य तऱ्हेनं करावे अशा तऱ्हेची अपेक्षा या निमित्तानं.
गुरव यांचं नाव अग्रक्रमानं या सदस्यपदी व्हावं यासाठी आग्रहाची भूमिका चंदगड विधानसभा मतदारसंघाचे आमदार शिवाजीराव पाटील साहेबांनी घेतली होती आणि त्याप्रमाणे ते सदस्य झाले आणि आज सभापती होण्यासाठी सुद्धा आदरणीय आमदार साहेबांनी खूप मोलाची भूमिका यामध्ये बजावलेली आहे.
15 वर्ष झाले मी भाजपचं काम करतोय आणि या सर्वसामान्य कुटुंबातील एक शेतकऱ्याचा मुलगा म्हणून माझ्यावर जी जबाबदारी दिली, एक मतानं मला भारतीय जनता पार्टीच्या सर्वच पदाधिकाऱ्यांनी माझ्यावरती जी जबाबदारी दिली ती मी स्वीकारलेली आहे आणि येणाऱ्या काळामध्ये त्यांच्या विश्वासाला मी तडा बसू देणार नाही. ज्यांनी माझ्यावर विश्वास ठेवला आहे त्यांना विश्वास दाखवण्याचं काम मी सर्वच माझ्या भारतीय जनता पार्टीच्या नेत्यांचा त्यांचं नाव खराब न होता मी या ठिकाणी कृषी बाजार समितीचं उन्नतीसाठी मी प्रयत्नशील राहील. पाटील साहेब भाऊंनी मागे एक आजऱ्यामध्ये एक स्टेटमेंट दिलेलं होतं की सर्वसामान्य कार्यकर्त्याला मोठं करण्याचं काम भाऊंनी उचललेलं आहे आणि पहिलंच काम आता हे बाजार समितीच्या सभापतीमध्ये दिसून आलेलं आहे आणि येणाऱ्या जिल्हा परिषद असतील, पंचायत समिती असतील, येणाऱ्या सर्वच निवडणुकीमध्ये हे चित्र आपल्याला दिसेल, एवढंच मी या ठिकाणी सांगतो.
जनगर्जना LIVE साठी कॅमेरामन जय्यद सय्यदसह लता पालकर, गडहिंग्लज.